नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दररोज विविध फोटोज आणि व्हिडिओज येत असतात. ते जर फोटोज आणि व्हिडिओज आपण सर्व डाउनलोड केले तर ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होतात. तर मित्रांनो, आपण जर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधील फोटोज आणि व्हिडिओज डाउनलोड केले तरी देखील ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह न होता फक्त आपल्या व्हॉट्सअपमध्ये दिसण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, आता ही सेटिंग दाखवण्याकरिता मी आता येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, आता एक माझा जो ग्रुप आहे तो मी येथे ओपन करत आहे. ग्रुप ओपन केल्यानंतर मित्रांनो, हे पहा, तुम्ही येथे माझा एक फोटो आणि व्हिडिओ येथे डाउनलोड केलेली आहे, ती माझ्या गॅलरीमध्ये देखील सेव्ह झालेली आहे. परंतु मित्रांनो, आपण आता ह्यापुढे जर एखादा फोटो किंवा व्हिडिओ डाउनलोड केला तर तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह न होता फक्त व्हॉट्सअपमध्ये राहण्याकरिता जी सेटिंग करायची ती आता मी येथे तुम्हाला दाखवतो. त्याकरिता मित्रांनो, आपलं जे आता नावाचं वरती चिन्ह ला नाव दिसत आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे आणि आपल्या प्रोफाईलवरती, त्या ग्रुपच्या प्रोफाईलवरती जायचं आहे. मित्रांनो, एवढ्या झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की येथे media visibility हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की लिहिलेलं आहे show newly downloaded media from this chat in your devices gallery. म्हणजे हे आता जर आपण एखादा नवीन मीडिया येथे डाउनलोड केला, फोटो, व्हिडिओ किंवा डॉक्युमेंट, तर ते आपल्या डिव्हाइसच्या गॅलरीमध्ये दाख शो करायचं की नाही, म्हणजे आपल्या डिव्हाइसच्या स्टोरेजमध्ये सेव्ह करायचं की नाही या संबंधित हा प्रश्न आहे. तर मित्रांनो, डिफॉल्ट येथे यस असतं, ते आपण आता येथे नो करायचं आहे, जेणेक आणि आप जेणेकरून आपला आपण जे पण डाउनलोड करू ते आपल्या डिव्हाइसमध्ये सेव्ह, डिव्हाइसच्या गॅलरीमध्ये शो होणार नाही. आता मित्रांनो, त्याकरिता आपल्याला नो करून येथे ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की मीडिया media visibility जी पहिली ऑन होती ती येथे ऑफ झालेली आहे. ह्या ग्रुपमधील मध्ये आता मी जे पण फोटोज किंवा व्हिडिओज डाउनलोड करणार ते गॅलरीमध्ये सेव्ह न होता फक्त व्हॉट्सअपच्या ह्या ग्रुपमध्येच राहतील. आपल्याला इथे ही जी सेटिंग आहे ती ज्या ज्या पण ग्रुपमध्ये ग्रुपसाठी अप्लाय करायची असेल त्या प्रत्येक ग्रुपला आपल्याला येथे सिलेक्ट करून त्यामध्ये जाऊन ही media visibility आहे ती ऑफ करावी लागेल, जेणेकरून त्या ग्रुपमधील फोटोज किंवा व्हिडिओज आपल्या गॅलरीमध्ये दिसणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपमधील आपले फोटोज किंवा व्हिडिओज आपण जर डाउनलोड केले तर ते आपल्या गॅलरीमध्ये दिसणार नाहीत याकरिता जी सेटिंग करावी लागते ती शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.